आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
मा.विशाल दादा पाटील,खासदार, सांगली लोकसभा यांनी मिरज तालुक्यातील गावांना भेटी दिल्या. सलगरे दौऱ्यावेळी ग्रामस्थांच्याकडून व वंचित बहुजन आघाडी आणि मुस्लिम समाज यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लोकांच्या समस्या समजून घेताना वंचित बहुजन युवा आघाडी सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा देऊन भरगच्च अशा मताधिक्याने निवडून आणले. याबद्दल विशाल दादा यांचे अभिनंदन आणि सहर्ष स्वागत करून गावातील मूलभूत असे प्रश्न घेऊन विविध मागण्यांचे निवेदन दिले. यामध्ये म्हैसाळ उपसा सिंचन योजनेला कैलासवासी माजी आमदार विठ्ठल दाजी पाटील उपसा सिंचन योजना असे नाव देण्यात यावे. सलगरे गावातील रेल्वे स्टेशन हे महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील प्रवाशांच्यासाठी खूप महत्त्वाचे रेल्वे स्टेशन असून या ठिकाणी सर्व एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा. पॅसेंजर गाड्यात वाढ करून या भागातील शेतमाल परराज्यात नेण्यासाठी रेल्वे सुरू करण्यात यावी. सलगरे येथील रेल्वे स्टेशनवरती रिझर्वेशन करण्यासाठी सुविधा होती, लॉकडाऊनपासून ती बंद करण्यात आली आहे, ती तात्काळ सुरू करण्यात यावी. सलगरे गावातील सीमा भागामध्ये असलेल्या निकृष्ट अशा रस्त्यांना भरगच्च निधी देऊन महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील सर्वच रस्ते वेळेवर पूर्ण करण्यात यावेत. बौद्ध मागासवर्गीय वसाहत येथे एक कोटी रुपये तरतूद करून संविधान भवन, गार्डन उभारून इतर सोयी सुविधा देण्यात याव्यात. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी सध्या बंद केलेले आहे, ते त्वरित सुरू करून ही योजना सौर ऊर्जेवर बारमाही करावी. या प्रमुख मागण्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवक जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे यांच्याकडून करण्यात आल्या. यावेळी डॉक्टर गुलाब मालगावे, संजय पाटील, सुरेश बापू कोळेकर, विजय शिंदे, धैर्यशील सूर्यवंशी, विक्रम कांबळे, बाळासू कोळेकर, चन्नप्पा कांबळे, अण्णा पाटील, दिनेश पोद्दार, अशोक बंडगर, शहाजहान मुजावर, सर्जेराव कांबळे, विजय मर्जे, दी खि किरण खरात, महादेव कायपुरे, प्रतीक पोद्दार, संग्राम निंबाळकर, सागर माने, डिगू जाधव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.